नमस्कार. सगळ्यात पहिले म्हणजे नेहमीप्रमाणेच तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. खूप छान कमेंट तुम्ही करता आणि वाचताना खरंच खूप भारी वाटतं. मी तर तुमच्या कमेंट्स की नाही घरामध्ये सगळ्यांना वाचून दाखवते, कारण वाचताना खूप मजा येते आणि खूप आनंदसुद्धा होतो. तर आज की नाही तुम्हाला बाग दाखवते. बाग दाखवते म्हणजेच मी बागेमध्ये वांगी आणि मिरची, कढीपत्ता हे सगळं काढण्यासाठी गेलीच होती. तर म्हटलं तोसुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा. तर घराच्या समोर की नाही थोडीशी अशी जागा आहे ओपन, त्याच्यामध्ये मी वांग्याची रोपटी आणि मिरचीचं रोपटंसुद्धा लावलेलं आहे. म्हणजे छोटी छोटी रोपटी आहेत आणि त्याच्यावरती की नाही आठवड्यातून किंवा पंधरावड्यातून 5 ते 6 वांगी किंवा मिरची जर काढायला गेली की नाही तर मिरचीसुद्धा एक पाव किलो मिरची होईल. म्हणजे मला आठवड्याभराला अगदी व्यवस्थित पुरेल एवढी मिरची त्या रोपट्यातून मला मिळत असते. तर इथे मिरची काढून घेत आहे आणि जी वांगी आहेत ती काटेरी वांगी आहेत, त्यांच्या देठाकडे काटे असतात पण चवीला अतिशय मस्त असतात ही वांगी. तर इथे एक ही जी लाल मिरची आहे की नाही, मी रोपट्यांवरची लाल मिरची कधी काढत नाही. काय होतं की मग ती सुकल्यानंतर फुटून खाली पडते आणि मग त्याच्यातून नवीन रोपं तयार होतात मिरचीची. त्याच्यानंतर इथे कढीपत्ता काढून घेऊयात आपण. आता गावी की नाही एक भारी गंमत असते की ही छोटी छोटी ज्या गोष्टी आहेत की नाही अगदीच पैसे देऊन विकत घ्याव्या लागत नाहीत, कारण ह्याची झाडं गावामध्ये नक्कीच असतात, प्रत्येकाच्याच घरी असतात. तर कढीपत्तासुद्धा संपला होता, म्हटलं तोसुद्धा काढून घ्यायचा. आणि ह्याचंसुद्धा हे एकच रोपटं आहे, पण हे खूप जुनं आहे आणि उंच उंच असं वाढत गेलं आणि पसरतसुद्धा गेलं आहे. तर बरीच जणं ह्या रोपट्यावरचे कढीपत्ता घेऊन जातात, पण तरीही हा बहरलेलाच असतो. जेव्हा पाहिजे तेव्हा पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपल्याला कढीपत्ता भेटतो. तर असं थोडंसं मला घ्यायचं होतं म्हणून मी बागेमध्ये आली होती. त्याच्यानंतर निघताना की नाही गेल्या वर्षीसुद्धा मी तुमच्याबरोबर मिरीचा वेल काढताना शेअर केला होता. तर आत्ता तुम्हाला दाखवते, हा पूर्ण पसरलेला जो आहे हा मिरीचा वेल आहे, जो आम्ही एकच लावला होता, पण तो सगळीकडे असा पसरत गेलेला आहे.
ही सगळी मिरी आहे पसरली
याला 2 वर्ष झाली लावल्यानंतर. गेल्या वर्षी एकाच वर्षात आम्हाला थोडीफार ह्याच्यातून मिरी भेटलेली होती, त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलाच होता.
आणि त्याच्यातलं हे एक वेलीला हे बघ, मिरी लागली पण आहे.
आता पुन्हा एकदा दाखवते. तर ती परत मिरी धरायला लागलेली आहे. तर इथे की नाही ह्या वेलीला हे बघा असं मिरी धरलेली आहे आणि अजूनही तयार नाही, ह्याला वेळ लागेल, पण मिरी धरायला सुरुवात झालेली आहे आणि एवढी मोठी अशी झालेली आहे. आणि ह्याची जी वेल आहे की नाही तर हे झाडावरती आम्ही चढवली नाही, कारण की हे झुडपांची मिरी असते की नाही तसली आहे, तर त्याच्यामुळे हे जमिनीवरतीच पसरत पसरत गेलेली आहे.
किती लांब असं पसरले बघ ती वेल.
त्याच्यानंतर घरी निघताना भाजीसाठी नीरफणस काढायचा होता म्हणून थोडंसं पुढे आलो. तर हे जे आहे नीरफणसाचं झाड आहे, हे सुद्धा फार मोठं नाही पण ते सुद्धा पसरत गेले. आणि ह्या वेळेस की नाही नीरफणस बरेच लागले होते. आणि जेव्हा भरपूर प्रमाणात एखादं फळ लागतं की नाही झाडाला, त्यावेळेस त्याचा आकार जो असतो तो छोटा होतो. तर तुम्ही बघू शकता छोटे छोटेसेच आहेत, पण त्यातल्या त्यात काही कवळेसुद्धा आहेत, पण त्याच्यातच एखाद दुसरा मला जो मोठा दिसला की नाही नीरफणस, तो मी काढून घेतलेला आहे. तर नीरफणसाची भाजी आणि कापं आणि त्याच पद्धतीने भजीसुद्धा खूप छान अशी होते. तर उपवासालासुद्धा ह्याची भाजी करून खातात. तर ह्याची आज मी कापं बनवणार आहे निरफणसाची. तर कापं कशी बनवायची आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन बनतात, तर ती कशी बनवतात त्याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तोपर्यंत हा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.